पुण्यातील लाल महाल. लाल महालचा इतिहास तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे. शाहिस्ता खान जवळपास 1 लाखांची फौज घेऊन पुण्यात आला होता. त्यावेळेला त्याचं वास्तव्य लाल महालामध्ये होतं आणि महालाच्या आजूबाजूला असलेल्या प्रजेला, रयतेला त्याने त्रास द्यायला सुरू केला होता. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला धडा शिकवण्यासाठी लाल महालामध्ये घुसून त्याची बोटं छाटली होती. उद्या गर्दन छाटली जाईल या भीतीने तो पुणे सोडून पळाला होता. हा लाल महालाचा इतिहास. परंतु एक महत्वाची गोष्ट, आत्ताचा पुण्यातील लाल महाल ही लाल महालाची एक प्रतिकृती आहे. मासाहेब जिजाऊंनी जो लाल महाल बांधला होता तो आता अस्तित्वात नाहीये. आत्ताच्या लाल महालाची प्रतिकृती ही पुणे महानगरपालिकेने बांधली आहे. पुण्याच्या मध्यभागी दिमाखात उभा असलेला लाल महाल मानाचा कसबा गणपती, शनिवारवाडा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई यापासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. छत्रपती शिवरायांचे बालपण लाल महालात गेले होते आणि इथेच शाहिस्त्याची बोट छाटलेली. आजूबाजूला स्वराज्यातील अनेक मावळ्यांचे शिल्प आहेत. लाल महालात असलेले प्रमुख आकर्षण म्हणजे महालासमोर मा जिजाऊ आणि बाल शिवरायांचे शिल्प. जिजाऊ जेव्हा शिवरायांना घेऊन पुण्यात आल्या तेव्हा पुणे भकास, कंगाल आणि उद्ध्वस्त झाले होते. राया रावणानं गाढवाचा नांगर फिरवला होता. तिथे एक तुटकी वाहन आणि फुटकी कवडी रवली आणि सांगितलं, इथे वस्ती करणं अशुभ आणि जो कोणी करेल त्याचा निर्वंश होईल. अशा भीतीने लोक पुणे सोडून पळून गेले. या अंधश्रद्धेचा नाश करण्यासाठी मासाहेब जिजाऊंनी पुण्यात शिवरायांच्या हातातून सोन्याचा नांगर फिरवला आणि रयत पुन्हा पुण्यात येऊन राहू लागली. 2021 मध्ये हा महाल सर्वांसाठी खुला करण्यात आला आहे. इथे नतमस्तक झाल्यानंतर आपण खरोखर छत्रपतींच्या लाल महालात असल्यासारखं वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच भरपूर ऐतिहासिक व्हिडिओंसाठी आपल्या असाधारण पेजला आत्ताच सबस्क्राईब करा.